मास्टरमाइंडच्या राजकीय दबावाखाली षडयंत्र रचून गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणातील अधिकाऱ्यांच्या संशयास्पद भूमिकेविषयी सीआयडी आणि सीबीआयनं शिक्कामोर्तब केलं असल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी विधिमंडळात दिली. त्यानुसार नऊ अधिकाऱ्यांसह छापा सत्रात कारनामे करणाऱ्या दीडशेवर पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे, अशी माहिती गृह खात्यातील सूत्रांकडून मिळते. तत्कालीन माजी मंत्री गिरीश महाजन यांच्यासह काही जणांना द्वेषापोटी गोवण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी घेतलेली भूमिका गंभीर स्वरूपाची आहे, असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी विधिमंडळात स्पष्ट केलंय. जे दोषी आहेत त्यांना जेलमध्येही टाकू असं आश्वासनही त्यांनी दिले. त्यानंतर पोलीस दलात खळबळ माजली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पोलीस अधीक्षकांच्या नऊ पोलीस अधिकाऱ्यांवर सीआयडीनं गंभीर ठपके ठेवले आहेत. नेमकं या प्रकरणात गृह विभागाकडून चौकशीमध्ये कोणत्या अधिकाऱ्यांवर कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हे प्रकरण जर आपण बघितलं तर हे महाराष्ट्रात घडलंय का बिहारमध्ये घडलंय असं आपल्याला वाटावं अशा प्रकारचे प्रकरण आहे. सन्माननीय सदस्यांनी सांगितली ती वस्तुस्थिती आहे. सीआयडीच्या इन्क्वायरी रिपोर्टमध्ये अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा यात लक्षात आल्या आहेत. जसं त्यांनी उदाहरणादाखल सांगितलं की छापा मारायकरता तीन दिवस आधी हॉटेल बुक केलेलं आहे. हॉटेलचं बुकिंग खाजगी माणसाने केलेलं आहे. त्या ठिकाणी छापा मारण्याकरता पंचवीस पोलीस चालले आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये चालले आहेत त्यांना सांगितलेलंही नाहीये. एवढंच नाही तर एकाच दिवशी दीड तासाच्या अंतरात Pune police station, Pimpri Chinchwad police station आणि पुणे ग्रामीण या तिन्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. ज्या अर्जदाराच्या नावाने गुन्हा दाखल केला आहे किंवा ज्यांनी गुन्हा दाखल केला, ज्यांना अर्जदार दाखवलाय ते त्या ठिकाणी उपस्थितच नाही आहेत. की खालपासनं वरपर्यंत सगळ्या सह्या या एका दिवसात त्या ठिकाणी झालेल्या आहेत. निश्चितपणे पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित अशा प्रकारची कारवाई याच्यामध्ये झालेली आहे. आता हा रिपोर्ट आमच्याकडे आलेला आहे. काही अधिकाऱ्यांचा थेट त्याच्यामध्ये सहभाग दिसतोय. या रिपोर्टवर एक महिन्याच्या आत कारवाई केली जाईल.
असं त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची इन्क्वायरी सेपरेटली त्याची इन्क्वायरी सेपरेटली सीबीआय करते आहे आणि याची इन्क्वायरी आपण करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारे राजकीय हस्तक्षेपाने, राजकीय आशीर्वादाने पोलीस जर, हो नक्की बिलकुल जेलमध्ये टाकू, जर राजकीय हस्तक्षेपाने एखाद्या सदस्याला खोट्या गुन्ह्यात टाकण्याचा प्रयत्न करत असतील त्या पोलिसांना जेलमध्ये देखील टाकायला मी मागे पुढे पाहणार नाही.
राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.